नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील निंबापूर मराठी शाळेत जीवदया ग्रुप तर्फे शाळेतील मुलांना विविध साहित्याचे वाटप संपन्न. सोमवारी चोवीस रोजी निंबापूर मराठी शाळेत ठाणे येथील जीवदया संस्थेतर्फे आलेले पाहुण्यांच्या ओवाळून पुष्पगुच्छ देऊन शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन व स्तवन सादर केले. शाळेचे मुख्याध्यापकांनी प्रस्ताविक केली. संस्थेचे शहा यांनी संस्थेबद्दल व आज काय काय वाटप करणार याची माहिती विद्यार्थ्यांवर ग्रामस्थांना दिली. विद्यार्थ्यांना दप्तर व स्टेशनरी बिस्किट मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. गांगोडे सर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना व मान्यवरांना समाजाची माहिती दिली. तसेच माजी सरपंच रंजना महाले आणि गावातील विद्यार्थ्यांना संस्थेचे मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिल्याबद्दल ट्रस्टचे आभार व्यक्त केले. त्यानंतर मान्यवरांचे व शिक्षकांचे भाषण झाले. शिक्षण समितीचे अध्यक्षांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. इटसेल्फ परेश रावजी गाडा, अध्यक्ष विनोद नांजेगाडा सर, केतन शहा, रंजना महाले, रामचंद्र बिरारी, राजू गांगोडा, संस्था समन्वयक. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.